नमस्कार, Active News Mehak में आपका स्वागत है। मैं हूं आपके साथ आरोही। देखते हैं आज की नई ताजा खबरों में क्या है आपके लिए खास।
साहेब,
काय नाव तुमचं?
माझं अमोल घाटे नाव आहे साहेब.
कुठे राहणार आहे?
मी मूळचा अमरावतीचा आणि वणी.
अमरावतीचा.
जी साहेब, आणि वणीचा असेल शहरात.
ठीक आहे. कोणाकोणाच्या हातावरून बॅग तपासले?
अं, आता जस्ट
नाही नाही, माझी तपासता बरोबर आहे, माझ्या आधी कोणाची तपासली?
पहिलाच दौरा तुमचा आहे साहेब.
कोण? हो, माझा पहिला आहे, पण माझ्या आधी कोणत्या राजकीय नेत्याची दा- तपासले?
अं, नाही साहेब, चार महिने झाले मला सेवेमध्ये.
चार महिन्यात एकाची नाही तपासली. मीच पहिला गिऱ्हाईक सापडलो. हा, नाही, माझी तपासा तुम्ही, मी तपासायला अडवत नाही तुम्हाला, पण माझी एक बॅग तपासताना तुम्ही आतापर्यंत मिंद्याची तपासली का?
नाही साहेब, असं काही नाही. तुमची बॅग अं, साहेब
देवेंद्र फडणवीसची तपासली का? अजित पवारची, मोदींची तपासली का हो? अमित शहाची तपासली?
साहेब अद्याप आतापर्यंत कोणी आला नाही साहेब.
नाही, अद्याप आले नाहीत नाहीत नाही आले तर मला तपासल्याचा व्हिडिओ पाठवायचा.
हो साहेब, नक्की साहेब, नक्की साहेब.
ठीक आहे. हा, तुमच्या सगळ्यांचं मी एक करतोय, मोदींची बॅग तपासतानाचा मला तुमचा व्हिडिओ आला पाहिजे.
हो साहेब,
हा, तिकडे तुम्ही शेपूट नाही घालायची. हा मी हा व्हिडिओ मी रिलीज करतोय. ठीक आहे, तपासा बॅग माझी. बॅग रिकवर आहे.
धन्यवाद साहेब.
माझा युरिन पॉट पण तपासा जरा बाजूला. ए, बीच में मत आओ, जरा बाजू. हा,
साहेब उघडा ना.
हा, उघडा ना आता. बॅग उघडली तर हे पण उघडायला काय?
काय उघडायचं ते उघडा, नंतर मी उघडतो तुम्हाला.
आता उद्या नागपूरला दिसणार का तुम्ही? नागपूरला येतात ते.
साहेब, माझी ड्युटी वणीपुरती मर्यादित आहे.
नाही, तुमची ड्युटी आहे, बरोबर आहे. हं. झाला
हो साहेब.
नाही, खालून पण बघा.
ते कुठल्या नोकरीत आहेत, कुठल्या शासकीय नोकरीत आहेत बघून घ्या.
नाही साहेब, धन्यवाद साहेब.
हा, ते पण उघडा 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 उघडा. काय पाहिजे असेल तर घ्या, तुम्हाला पण तहान लागली असेल, पण तुम्ही पण माणसं आहात. फ्युएलची टाकी वगैरे काय?
नाही साहेब, धन्यवाद साहेब.
ठीक आहे.
धन्यवाद सर, तुमचे
मला मोदी आणि अमित शहाचा बॅग तपासण्याचा व्हिडिओ पाहिजे हा, एक तरी.
हो साहेब, नक्की साहेब.
हा, तुझं काय रे कॅमेरा दादा, तुझं नाव काय?
सहकार्याबद्दल धन्यवाद सर.
नाव काय सांग ना. माझं नाव उद्धव ठाकरे, तुझं नाव काय?
विजय पटले.
हा, विजय पटले.
विजय पटले. पटले.
कुठे अं, राहता?
M P.
M P.
MP गुजरातचे नाहीत ना?
Hindi sir.
हा, चला, म्हणजे महाराष्ट्रात तपासायला पण बाहेरच्या राज्यातली माणसं आहेत. धन्यवाद.